आपल्या मान्यतेने एक मुद्दा उपस्थित करतो, कारण शेलार साहेब इथे उपस्थित आहेत. आपल्या महाराष्ट्रात सध्या मराठी भाषेवरून प्रचंड वाद आहेत.
नाही, तुम्हीच घ्या ना. नाही झालं तुम्ही
बेळगाव महापालिकेत याआधी मराठी, कन्नड, इंग्रजी भाषेत नामफलक, विभागाचे फलक, कागदपत्रे देण्यात येत होती.
ते तुम्हीच बोला ना आता.
महापालिकेत महाराष्ट्र एकीकरण समितीची सत्ता होती, तोपर्यंत हे भाषेचे सौंदर्य जपण्यात आले.
नाही भाऊ, तुम्ही बोला आता.
पण जेव्हापासून महापालिकेची भाजपची सत्ता आली तेव्हापासून तिथं काँग्रेसची सत्ता आहे.
भाऊ बोला तुम्ही. भाऊ बोला तुम्ही.
आता महापौर आणि उपमहापौर यांच्या गाडीवरचा नामफलक देखील सुटलेले नाहीत. एवढंच नाही तर महापालिकेतील अधिकारी बेळगावचे व कर्मचारी यांच्याशी मराठीत बोलल्यास त्यांना नोटीस बजावण्यात येईल असा मुंगलाई इशाराही तिथं देण्यात आलेला आहे. कर्नाटक हे शेजारचे राज्य आहे आणि अध्यक्ष महोदय, बेळगाव महापालिकेत आपण सरकारला निर्देश द्यावेत की बेळगाव महापालिकेत ह्या घटना होत आहेत, सरकारने कर्नाटक सरकारशी बोलावं आणि मराठी जनांवर लादलेली कानडी भाषा त्या ठिकाणी लक्ष घालून लोक तिथल्या लोकांशी बोलावं आणि कानडी भाषेची सक्ती रद्द करावी.
तुम्ही हे करा, बिल बुक करा. सुधीर भाऊ,
यासाठी आपण सांस्कृतिक खात्याचे मंत्री असल्यामुळं माझ्या डोक्यात आलं की आपल्या कानावर घालावं. आपण कर्नाटक सरकारशी बोलून बेळगाव शहरात आपली आपल्या आपल्या भारतीय जनता पक्षाची सत्ता बेळगाव शहरात आहे.
सुधीर भाऊ तुम्ही घ्या, बोला.
आपण एक बेळगाव शहरात फोन केला तरी हे काम होईल अशी मला अपेक्षा आहे.
हो, विधेयक घ्या. दोन मिनिट.
आता राहता राहिला प्रश्न नरेटिव्हचा. मोर्चा निघाला मोर्चा निघाला आणि नरेटिव्ह आम्ही मोर्चा मोर्चाची भावना इथं मोर्चेकरांच्या मोर्चा दोन मिनिटं हो मंत्री महोदय मंत्री महोदय दोन मिनिटं मंत्री महोदय दोन मिनिटं. वातावरण खराब मी करतोय. मी एखाद्या मोर्चा निघाला मोर्चा निघाला त्याची माहिती सभागृहाला दिली, सरकारला विनंती केली की त्यांना भेटून त्यांना लक्ष घाला. याच्यात फॉल्स नरेटिव्ह तयार होता असा आरोप करणं हे म्हणजे सभागृहात कोणी बाहेरच्यांची बाजूच मांडायची नाही असा अर्थ असेल तर I am sorry, हे this is not ethically correct.